मित्र हो नमस्कार. आपण पाहत आहात S nine T V news. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, पावसाळा सुरू झाल्यापासून शेतकरी बांधवांनी आपल्या पेरण्या पूर्ण केल्या आहेत. मात्र आता खरी अडचण भासू लागली आहे ती म्हणजे खतांचा तुटवडा. विशेषतः युरिया खताच्या तुटवड्यामुळे शेतकरी हैराण झाले असून अनेक ठिकाणी खतांसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. याच पार्श्वभूमीवर तिसगाव येथील शेतकरी राजू जाधव यांनी कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रार प्राप्त होताच कृषी अधिकारी तत्काळ घटनास्थळी पोहोचले. मात्र या कारवाईची भनक खते विक्रेत्यांना लागताच त्यांनी आपली दुकाने बंद केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आले. अधिकारी दुकानात पोहोचले असता विक्रेत्यांनी फोनवरून आम्ही बाहेरगावी आहोत अशी उडवाउडीची उत्तरे दिली. पण आश्चर्य म्हणजे काही वेळातच तेच विक्रेते दुकानात दाखल झाले. सध्या या दुकानात कृषी विभागाकडून सखोल चौकशी करण्यात आली आहे. दर फलक लावले आहेत का? दर अधिक घेतले जात आहेत का? स्टॉक लपवण्यात आलेला आहे का? या सगळ्यांची कसून तपासणी केली असता काय निदर्शनास आले, बघूया पुढील बातमीमध्ये सविस्तरपणे.
उमराणे येथे खत विक्रेत्याच्या दुकानावर कृषी अधिकाऱ्यांचा छापा, गैरव्यवहार उघडकीस. देवळा तालुक्यातील उमराणे येथे युरिया व अन्य खतांच्या टंचाईचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनत चाललाय. पावसाळा सुरू झाल्यानंतर शेतकऱ्यांनी खरीप हंगामासाठी पेरण्या पूर्ण केल्या आहेत. मात्र त्यानंतर लागणारी खते विशेषतः युरिया बाजारात उपलब्ध नसल्याच्या आणि जास्त दराने विक्री होत असल्याच्या तक्रारी एस नाईन टीव्ही कडे मोठ्या प्रमाणात प्राप्त झाल्या. या पार्श्वभूमीवर एस नाईन टीव्हीच्या प्रतिनिधींनी उमराणे येथील खत विक्रेत्याकडे प्रत्यक्ष चौकशी केली असता युरिया खत उपलब्ध नसल्याचे आणि जे मिळत आहे तेही शासनाच्या दरापेक्षा अधिक दराने विकले जात असल्याचे उघड झाले. शेतकऱ्यांची तक्रार आणि छाप्याची कारवाई. तिसगाव येथील प्रतिष्ठित शेतकरी राजू जाधव हे उमराणे येथील वर्धमान ट्रेडिंग कंपनी येथे खते खरेदीसाठी गेले असता त्यांनाही युरिया खत नाकारण्यात आले. या प्रकारानंतर राजू जाधव यांनी कृषी विभागाकडे लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीची गंभीर दखल घेत कृषी विभागाने तात्काळ भूषण फर्टिलायझर्स, आशापुरी कृषी सेवा केंद्र आणि वर्धमान ट्रेडिंग कंपनी या दुकानांवर छापा टाकला. या छाप्यादरम्यान खतांचे जास्त दराने विक्री, शेतकऱ्यांना बिले न देणे, स्टॉक बुक व विक्री नोंदीत तफावत अशा अनेक अनियमितता आढळून आल्या. कृषी अधिकाऱ्यांनी काही महत्त्वाची कागदपत्रे व परवाने चौकशीसाठी ताब्यात घेतले आहेत. प्रहार संघटनेचा आक्रमक पवित्रा, शाब्दिक चकमक व संशयाचे वातावरण. या घटनेनंतर प्रहार संघटनेचे हरसिंग ठोके हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना थेट धारेवर धरत खते काळ्या बाजारात विकले जात आहेत, बिले दिली जात नाहीत, शेतकऱ्यांना हेतू पुरस्सर त्रास दिला जात आहे असा आरोप केलाय. वर्धमान ट्रेडिंग कंपनीने बिल पुस्तके सादर न केल्याने अधिकाऱ्यांचे आणि विक्रेत्यांचे मिलीभगतीचा संशय व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे शेतकरी राजू जाधव, प्रहारचे हरसिंग ठोके व अन्य शेतकरी यांच्यात खत विक्रेत्यांसह कृषी अधिकाऱ्यांशीही शाब्दिक चकमक झाली.
या वाढत्या तणावामुळे कृषी अधिकारी घटनास्थळावरून निघून गेले. यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजीचे वातावरण आहे. शेतकऱ्यांची मागणी, दर फलक लावा, गैरवर्तन थांबवा. शेतकऱ्यांनी शासनाकडे जोरदार मागणी केली आहे की प्रत्येक खत विक्री दुकानासमोर दर फलक लावणे बंधनकारक करावे. सध्याचा शिल्लक साठा स्टॉक फलकावर लिहावा. शेतकऱ्यांशी कोणताही उद्धटपणा किंवा गैरवर्तन केल्यास त्या दुकानदारावर कारवाई व्हावी. शासन दरापेक्षा अधिक दराने खते विक्री केल्यास शेतकऱ्यांनी तात्काळ एस नाईन टीव्हीशी संपर्क साधावा. अधिकाऱ्यांचे आश्वासन, सखोल चौकशी सुरू. दरम्यान जिल्हा कृषी कंट्रोल इन्स्पेक्टर जगन्नाथ सूर्यवंशी व कृषी अधिकारी कल्याण पाटील यांनी सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
तुमचं नाव सांग.
हरसिंग टोके, प्रहार शेतकरी संघटना, देवळा तालुका अध्यक्ष.
आज जर बघितलं तर शेतकऱ्यांना युरिया खतासाठी मोठा संकटाला सामोरं जावं लागत आहे. नक्की या ठिकाणी आज हे सर्व शेतकरी आहेत आणि दुकानदारही या ठिकाणी आहेत. काय नक्की तुमचं या संदर्भात बोलणं चालू आहे? काय इथं आता साहेब लोक पण या ठिकाणी आलेले होते, काही चौकशी झाली का? काय सांगाल नक्की?
नाही, काल इथं एका तिसगावच्या शेतकऱ्याने सरपंचांनी तक्रार केली होती नाशिकला. तर नाशिकचे अधिकारी आले, कारण बऱ्याच दिवसापासून एक खतांची लिंकिंग, युरियाचा प्रॉब्लेम असं बघा, शेतकऱ्याला आसमानी सुलतानी संकट आहेच, पण जे जे व्यापारी लोक आहे, दुकानदार हे सुद्धा लुट आहेत. आता खताबरोबर लिंकिंग करतात, युरिया घेतला तर हे जाड खाते देऊ किंवा बारीक खाते देऊ असा कोणताही नियम नसताना तरी शेतकरी त्यांना सहकार्य करतात. परंतु आज उमराणे येथे युरिया तपासणी किंवा खताची तपासणी करा अधिकाऱ्यांचे आमचं बोलणं आलं, परंतु त्यांची समाधान करत आम्हाला असं उत्तर भेटलं नाही. आम्ही त्यांना सांगितलं दोनशे सहासष्ट जर बिल बुक आहे त्यांच्याकडे तर बिल बुक ताब्यात घ्या, त्यांनी ते सुद्धा केलं नाही. विविध दुकानदारांना फक्त फोन लावून दिले, अशी कारवाई राहत नाही. डायरेक्ट गोडाऊन चेक केलं पाहिजे, त्यांचे बिल बुक ताब्यात घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे. पण त्यांनी उडाउडीचे उत्तर दिलं आम्हाला आणि आमचं समाधान झालं नाही. जर असंच चाललं, जर अधिकारी वर्ग पण जर सहकार्य करत नसला, शासन सहकार्य करत, शेतकऱ्यांना जगायचं कसं काय? शेतकऱ्यांनी मग काय करायचं नेमकं, शेत्या करायचं का नाही, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांना उभा आहे. आज सर्रासपणे तीनशे रुपये दोनशे ऐंशीच्या पुढे विक्री चालू आहे. शेतकरी
रे नाही रेटमध्ये नक्की काय तफावत दिसून आली का तुम्हाला?
शंभर टक्के इथे आता माझं खोटं असं काय भाव येईल तुम्ही मोठ्याच बोला, कुठून नेला?
दोनशे ऐंशी.
हा, दोनशे ऐंशी रुपये कच्च्या कागदावर लिहून देतात आणि ते बिल बनवतात. तर मी त्यांना बिल बुक घ्यायला आलो होतं, कारण तिथं आधार पण थंब होतो. कोणत्याच प्रकारची अशी अधिकाऱ्यांनी पण कारवाई केलेली नाही दुकानदारांवर. फक्त आले, मेमो काहीतरी दिला, त्यांचं काय झालं आम्हाला सांगता येणार नाही, पण आले आणि त्यांनी चक्कर मारून ते गेले. त्यावर आम्ही पूर्ण प्रशासनावर नाखुश आहोत. असं चाललं तर शेतकरी फार भरडला जाईल आणि याला सर्व प्रशासन आणि व्यापारी वर्ग सुद्धा जबाबदार आहे.
धन्यवाद. जर बघितलं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की युरिया मिळत नाहीये. नक्की त्यांचं म्हणणं असं आहे की दुकानदारांकडे युरिया असतो परंतु देण्यास ते नकार देतात. सांगाल आपण?
विषय असा आहे, याच्यामध्ये युरियाचा जो पुरवठा आहे हा वरूनच शासनाकडूनच कमी प्रमाणात येत आहे, त्याच्यामुळे आणि जेवढा युरिया माझ्याकडे शिल्लक होता मी साहेबांना गोडाऊन दाखवून पूर्ण स्टॉक क्लिअर केलेला आहे आणि प्रत्येकाला दोन दोन चार चार गोणी वाटून तो स्टॉक क्लिअर केलेला आहे. माझ्याकडे आता स्टॉक युरियाचा नवीन येईल तेव्हा मी द्यायला तयार आहे, काही अडचण नाही.
परंतु रेटमध्ये जर बघितलं, इथून मागचा जो विषय होता त्याच्यामध्ये खूप मोठी तफावत दिसून आलेली आहे. म्हणजे असं का केलं गेलं नक्की?
नाही, रेटचा विषय जो आहे रेटबद्दल एकदम विषय नाही काही त्याच्यामध्ये. दोनशे सहासष्ट प्रमाणे युरिया आहे, त्याला भाडं लागतं. सध्या आता मनमाडचं कॉन्ट्रॅक्ट बंद आहे, बंद असल्यामुळे रेल्वेचं भाडं उचलायची हमाली, इथल्याचा इथले पोचवायची फ्रेट आणि उतरवायची हमाली सगळ्या गोष्टी लागू राहिल्या, त्याच्यामुळे थोडीशी अडचण येत आहे. बाकी दोनशे सहासष्ट प्रमाणे विक्री चालू आहे, काही अडचण नाही.
आम्हाला युरिया पोचत नाहीये, शासनाविरुद्ध आपण नक्की काय त्यांच्या काही तुमच्या काही समस्या आहेत का त्यांच्या विरुद्ध?
त्यांनी अलॉटमेंट वाढवावं नाशिक जिल्ह्यासाठी व शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून द्यावा. नाशिक जिल्ह्यासाठी युरियाचं अलॉटमेंट वाढवावं. कांद्याचं मोठं मार्केट आहे इथे, त्याच्यामुळे युरियाचा खप जास्त आहे व युरिया शासनाने जास्तीत जास्त अलोकेशन करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं. धन्यवाद.
धन्यवाद. सांगाल आपण या ठिकाणी सर्व गर्दी दिसून येत आहे, नक्की काय समस्या आहे तुमची?
पहिले प्रथम मी एस नाईनचे आभार व्यक्त करतो की ते आज म्हणजे आमच्या पाठीमागे उभे राहिले, कारण सकाळी नऊ वाजेपासून अधिकारी इथे उपस्थित उमराण्यामध्ये आणि उमराण्याचे जे फर्टिलायझर दुकानदार आहे सर्व ते साहेब त्यांच्या कानावर बातमी आली की साहेब येत आहे, त्यांनी डायरेक्ट माल असताना सुद्धा डायरेक्ट दुकानं बंद करून साहेबांना सुद्धा ते गोल गोल फिरवत आहे आणि साहेब फोन करतायत, त्यांनी बाहेर हे असे उत्तरे भेटतायत. जर वरिष्ठ अधिकाऱ्यांना जर असं उत्तर येत असतील तर सर्वसाधारण शेतकऱ्यांनी करायचं, त्यांना काय उत्तर देत असतील?
खरं तर बघायला गेलं तर आपण दोन तीन दिवसापूर्वीच यांना कळवलेलं होतं आपल्या लेटरच्या माध्यमातून.
हो हो.
काय नक्की तुमच्या समस्या तिथं मांडलेल्या होत्या तुम्ही?
मी असं एक म्हणजे वीस दोन हजार पाच दोन हजार पंचवीस रोजी तालुका कृषी अधिकारी यांना लेटर दिलं होतं तिसगाव ग्रामपंचायत की बा दुकानदार प्रत्येक फर्टिलायझर दुकानदारांनी असं करावे, स्टॉक किती आणि किमती किती सर असं बोर्ड लावा. पण प्रत्यक्षात आम्ही शेतकरी प्रत्येक दुकानात गेलो परंतु कुठल्याही दुकानामध्ये बोर्ड अवेलेबल नव्हता, त्यांच्याकडे स्टॉक रजिस्टर अवेलेबल नव्हतं. साहेबांनी विचारणा केल्यानंतर साहेबांना सुद्धा उडवाउडीचे उत्तर देत होते. परत साहेबांना आता जो दोन दोन तासापासून गोल गोल फिरवत आहे. साहेबांनी कॉल केला तर मी गावात हे परत आता साहेबांनी परत त्यांना बोलून आता दुकान उघडता येते, म्हणजे दुकान किती वाजता उघडताय, दोन वाजता उघडता येते. आतापर्यंत दुकानं बंद ठेवली होती त्यांनी. इतर दिवस चोवीस तास दुकान चालू असताना साहेब आले तर डायरेक्ट दुकानं बंद असतात.
एकूण एकूण दर जो आहे भावामध्ये काही डिफरन्स दिसून आला आहे?
हो, युरिया ते जर तुम्हाला युरिया दोनशे सहासष्ट रुपये किंमत आहे, ते तीनशे रुपये तीनशे दहा रुपये आणि बाहेरचे व्यक्ती जे आहे साडेतीनशे प्रमाणे विक्री करतात आणि पावती कुठल्याही प्रकारची ओरिजिनल पावती ते देत नाही.
आता बाई माणूस सुद्धा आले, एक बाई माणूस आली रे.
लेडीज सुद्धा आलेले आहेत.
मित्रो, अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांना मोठा सामना करावा लागतोय. शासन जर तिकडनं खाद्य पुरवत असेल तर या ठिकाणी नक्की काय अडचण अशा पद्धतीने निर्माण होती हे बघणं आता आपल्याला गरजेचं ठरणार आहे. अधिकारी वर्ग दुकानदाराशी संवाद साधतायत.
विशेष हा
आपण
अधिकाऱ्यांनी बी आता सविस्तर त्यांना एक विचारणा करावी की आतापर्यंत आलेला स्टॉक किती आणि विक्री झालेला स्टॉक किती, सर्व माहिती घेऊन शेतकऱ्यांना पण एक परत द्यावी आणि वरिष्ठ कार्यालयाला पण एक परत पोच करावी त्यांनी, अशी रिक्वेस्ट विनंती आहे त्यांच्या.
धन्यवाद धन्यवाद राजूभाऊ. या ठिकाणी आपली आणि जे अधिकृत विक्रेते खत साठ्याचे त्या संदर्भात तुमच्या याच्यामध्ये दोघांमध्ये बहस झाली, शाब्दिक चकमक झाली आहे. नक्की ही शाब्दिक चकमकचा नक्की उद्देश काय होता आणि आपण त्यांच्याशी का नक्की बार्गेनिंग करत होते, काय नक्की प्रकार आहे हा सर्व?
आज आमच्या सहकारी राजू राजू जाधव साहेबांची तक्रार केली होती, त्याच्यामध्ये साहेब आले नाशिकहून तपासणी करायला. तपासणी केली, परंतु बिल बुकामध्ये विक्रीमध्ये फार मोठी तफावत आहे. त्यांनी सर्व तोंडी विकलेलं आहे. दोनशे ऐंशी तीनशे रुपये अशा युरिया अशा प्रायव्हेट पावत्या करून दिला आहे, पण बिल बुक नाही आहे त्यांच्याकडे. ते म्हणतात का आमच्या जीएसटी साठी तिकडे पाठवले आणि जे भूषण फर्टिलायझर होते त्याचे दोन्ही बिल बुक ताब्यात घेतले. तिथं पण एक वर्षाचा हिशोब नाही, त्यांच्या पण सुद्धा हिशोब नाही वर्धमानचे. त्यांना जेव्हा त्या नाशिकच्या साहेबांनी देखील बोलवलो तरी ते आले नाही आणि येऊन सुद्धा दुकान न उघडताच त्यांनी कोणतीही लेखी दिली नाही. साहेबांची बी आणि आमच्याशी सुद्धा आरेरावी केली त्यांनी, का बुवा काही होणार नाही, तुम्ही काय करायचं ते करून घ्या. म्हणजे इतकी मुजुरी वाढली दुकान दुकानदाराची इतकी मुजुरी वाढली आणि साहेब
आम्ही साहेबांना आवाज देतो. हा,
आणि शेतकरीने काय करायचं?
सुद्धा त्यांच्या साहेब सुद्धा दुकानदारापुढे नरमले आणि ते सुद्धा परस्पर निघून गेले. त्यामुळे आम्ही प्रशासनात सुद्धा नाराज आहोत की प्रशासन सुद्धा त्यांच्यापुढे झुकते बा. साहेब जरी बोलले की पंचनामा लिहिला आहे, पण त्यांची बुल बुक ताब्यात घेतले नाही किंवा कशी विक्री आहे, काय विक्री आहे, किती प्रमाणे विक्री आहे, त्यांनी फक्त तोंडी विकून दिलेलं आहे. कोणत्याही गोष्टीचा ताळमेळ बसत नाही भूषण फर्टिलायझर आणि वर्धमान कंपनीवर. त्यामुळे आम्ही प्रशासन तर नाराज आहोत, पण या दुकानदारांचा मुजुरीला आम्ही कंटाळलो. त्यामुळे शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय हा प्रश्न मोठा पडलाय.
बिल बिलबुक नसल्यामुळे असं वाटतं का यांनी हा काळा बाजार केलेला आहे किंवा ब्लॅकमध्ये काही गोण्या विकलेल्या आहेत, खतांचा साठा विकला गेला आहे असं वाटतं का?
हो, बिल बुक न दाखवण्याचे कारण व ते जीएसटीला सीए कडे जमा होण्याचं हे तोंडी कारण म्हणजे याचा अर्थ असो आमची शंका आहे की हे ब्लॅकमध्ये विकत असतील, म्हणजे काळ्या बाजारात विकत असतील, असा याचा सर्रासपणे अर्थ निघतोय.